ब्युटीफुल वडा आणि याचे काटे ना डेंजर. आज दम निघालाय. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलेलो रॉड फिशिंगला. तर शंभूदादा इकडं जाला, शंभूदादांनी जाला टाकलाय ना इकडं, तर जालेला मच्छी आहे. तर आपण आज थोडीशी व्हिडिओ बनवणार आहोत, तुमच्यापर्यंत शेअर करणार आहोत. व्हिडिओ नक्की आवडेल तुम्हाला. व्हिडिओ आवडेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण मित्र नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. मला व्हिडिओला सुरुवात करतो. तर बघताय जालाला वडे बघा कसे मस्त लागलेत, मोठी साईज आहे. वड्याचे काटे डेंजर असतात, जिवंत जाईल. इकडे जाली लावले ना शंभूदादानी, जाली पालवायला जात आहेत. म्हणजे पाणी आता वटला ना, जाली पालवतात. आणि खडकामध्ये मच्छी जास्त असतं, पण जाली पण फाटतं खडकामध्ये. लाटांचा हिसका पडतं ना, भरतीच्या टायमाला फुल पाणी येतं. मासा गावला तर क्वचित. मित्रांनो आहे ना, ह्या लाईनीला वडे चांगलेच गुंतलेत, तुम्हाला बघायला भेटतील नंतर. तर तिकडं पण गुंतलेत, तिकडं पण तुम्हाला दाखवतो. दादा येणार आहे तिकडून, तिकडं आहे तो बघा, तिकडं तो इकडं हळूहळू येणार आहे. हा बघा मित्रांनो, गुंतलाय बघा कसा वडा, ब्युटीफुल वडा. आणि याचे काटे ना डेंजर असतात, हाताला आपण लागला ना का काटा एकदम असं डेंजर असतं वड्यात. हे बघा इथं दोन आहेत, खाली एक आहे आणि वरती एक आहे. इथं पण वडा अडकलाय बघा. साईज इथं छोटी आहे, पण वड्याचा काटा बेकार असतं, डेंजर काटा असतं. आखीत पण अजून एक आहे आणि पिशवीत दोन आहेत. जाला भरतीच्या वेळी लावतात आणि वाटायला येतात इकडं पालवायला. खडपामध्ये जाला खराब होतं लगेच. शंभू दादा असा पालवत पालवत जाला पूर्ण तिकडं त्या टोकापर्यंत जाणार आहे. आज बघू किती वडे तुम्हाला बघायला भेटतील व्हिडिओमध्ये. तिथं पण वडा आहे, चांगली साईज आहे वड्याची. तुम्हाला जवळून दाखवतो.
अडकतंय जाम नाही वाडा. जाल्याची पूर्ण नुकसान करतो.
पण त्याला काटा असतो ना त्याचा, इकडे काटा असतो. काट्याच्या वरून जर तो असं उड हे केलीस ना तर निघतं बरोबर. काटाची गरज नाही.
निघाला. आता जाला पालवत पालवत पुढं चाललाय, बघूया पुढं पण मच्छी असली तर तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. हिसक्यात जाला वरती येते बघा किती. पुढं पुढं जाऊया फटाफट, तुम्हाला मच्छी दाखवतो. खेचण्याची पण टेक्निक लागतं. चिकटी जाम आहे. आता पुढं पुढं चाललाय पालवत शंभू दादा. तिकडं बघा वाडा कुठला आहे दिसते. सुटला फायनली. साईज मस्त आहे. इकडे बरेच गुंतले. हे इकडे दोन आहेत, इकडे सोडवतात आता. आणि वारा पण थोडा भरपूर आहे वारा. थोडी आपण फिशिंग थांबवलं. दर टायमाला वडा असतात. एका जागी दोन गुंतले दादा, एका जागी दोन गुंतले बघा. हा इथे एक खाली आहे.
तुला लक्ष
वड्यांचा धुमाकूल पडलाय. फर्स्ट टाइम आपण एवढे वडे बघणार आहोत. जाली लावायला पण किती मेहनत असतं बघा मित्रांनो. एवढी मोठी दगडं लावतात हेटी खाली. इकडून झाला इकडं आलाय, इकडं जास्त वडे आहेत. शेवटच्या हेटीला जास्त वडे आहेत. नाही, इकडं नाही. एकाच ठिकाणी 4 वडे आहेत. इकडे एक आहे, तिकडे 3 आहेत, पुढं पण आहेत. सावकाश सावकाश सावकाश. बघा जिवंत जिवंत वडा. आम्ही याला वडा बोलतो, तुम्ही काय बोलता कमेंटमध्ये सांगा. एवढे वडे अजून काढून झालेत, अजून बरेच काढायचे, तरी सुक्यावर ठेवूया तर बरोबर राहील. हे बघा, मेहनत कामयाब, काम 25 अजून काढायचे आहेत. डबल एक ठिकाणी 2 वडे लागलेत, एकाच ठिकाणी डबल 2 वडे लागलेत. जाला सोडवीत सोडवीत यायला लागतंय. एकाच जालाला एवढे वडे पडलेत. मला दाखवतो नंतर. एका इकडे 3 वडे.
अजून जिवंत आहे, जिवंत आहेत अजून. अजून वरती पण आहेत वडे. शंभूदादाचं काम 25 केलंय. बघा कसला मोठा वडा आहे. पाऊन किलोचा का अर्धा किलो? जास्त होईल बघ. अर्धा किलोच्या पण वरती आहे तो. हा, 1 किलोच्या वरती आहे. साईजच साईज बघा, साईज, बिग साईज. किती पडले? फर्स्ट टाइम एवढे वडे बघायला भेटले. अजून काढायचे बाकी आहेच. ही दुसरी अख्खी भरली बघा. इकडे थाऊज आहे वाटतं, त्या तिथं थाऊज घुसले. इकडून पण वाड्यांची लाईन भरत गेलंय. वाड्यांचा घाणा येत असेल ना. हे बघा, ही दुसरी अख्खी बघा. काम 25. शंभर शेटचा काम 25 झालेलं आहे. घ्या वडे वडे. बापरे, पिशी भरलेली आहे. सावकाश.
जास्त वाड्यासाठी दगडाची जागा जास्त लागते.
दगडाची जास्त, बरोबर.
दगड असतं तिथे जास्त लागतं.
ह्या इथं पण दोन वडे पडले.
कडक कडक जास्त असेल ना तिकडे.
तिसरी अक्की पण फुल होणारच आहे नाही, तिसरी अक्की पण फुल होणार आहे आपली. जालाला पील बघा कसा बसला.
एक जात ते एक दिसतंय.
दोन दोन आहे तिकडं, एक सोडवत आहेत. सोडून सोडून कंटाळा आयला बोलते, मच्छी काही खपे नाही.
हा, काय इथं फालतू गोष्ट एवढं का?
आपण मस्त मोठा आहे.
मित्रांनो, बघा किती मोठा आहे वडा. मला आज जम आलेला आहे वडे काढून काढून.
अजून वडे काढायचे.
मस्त काढायचे आहे. या जाली दोन पालवायची आहेत मला, दोन जाली पालवून दोन जाली लावायची.
बापरे, जाम मेहनत झाली. नुसती मच्छी नाही, मेहनत पण आहे बघा.
पहिले इथे कोपऱ्यावर.
तिसरी आखी पण भरली.
मी यामुळे होणार.
हिला आपल्याकडे थाऊच बोलतात.
नाही पण सटकत जास्त.
तिचा पण काटा बेकार असतो ना.
ते खचकी जास्त देणार, पकडली ना व्यवस्थित ती जाणार.
तुमच्याकडे काय बोलतात मित्रांनो, आपल्याला नक्की कमेंट करून सांगा. हाऊस. अजून एक वडा आहे.
आहे.
आज दम निघालाय, शंभू दादाचा दम निघालाय मच्छी काढून काढून. हा, मोठे गुतले आता दोन. मुट्टे बघा मुट्टे.
खराब झालाय, बघू शकता, गेला तिकडे. झाली मच्छी संपली एवढीच. शेवटपर्यंत झाला. शेवटला मच्छी झालेला पडले नाही, पण एवढी मच्छी पडले ना आज, काय भारीच काम झाला दादाचा. इथं झाली पालून झाली दादाची. अजून बोलते दोन झाली आहेत. किती दोन झाले आहेत ना अजून?
दोन आणि एक पालवायची.
आणि इथं तिसरी अख्खी फुल.
तुला वडा पाहिजे ना?
किती देतस दे. दादाने आपल्याला वडे पण दिलेत बघा दोन. किती असतील हे वडे तरी पण एक अंदाज?
मोजलं ना. एक कोरीच्या वर आहे.
एक कोरीच्या वर आहेत मित्रांनो बघा, एकाच झालेला बघा.
एक कोरी.
किती आहे कोरी?
दीड.
दीड कोडी आहेत मित्रांनो, दीड कोरी.
सांभाळ सांभाळ.
चला दादा चालले, कुठे चालले आता घरी?
ना, दुसरी झालं पालवायची.
धन्यवाद दादा. चला जावा सावकाश, चिकट जाम आहे. तर फायनली मित्रांनो भरपूर वडे भेटले आपल्या शंभू दादाला आणि व्हिडिओ पण खूप छान झाला. त्यासाठी मेहनत लागतो मित्रांनो. तर मित्रांनो आजची व्हिडिओ थोडी मोठी होती. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण मित्र नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्याला दादाने दोन वडे सुद्धा दिलेत, ते पण दाखवते बघा. हे बघा दादानी वडे दिलेत आपल्याला दोन. दादाचा पण धन्यवाद. चला भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत बाय बाय.